नमस्कार मित्रांनो, मी हरिश्चंद्र चाळके गावी आलो आहे गणपतीसाठी. आमच्या गावी आज आम्ही गणपती आणण्यासाठी चाललो आहे. माझ्याबरोबर माझे काका आहेत, विष्णूभाई आहेत, माझा भाऊ आहे आणि बाकी सगळे फॅमिली मेंबर आहेत.
सुशील, थांबव.
आमच्या गावी आम्ही एक दिवस अगोदर जाऊन गणपतीची मूर्ती आणतो, त्यासाठी निघालो आहोत गणपती आणण्यासाठी. माझ्याबरोबर हा हर्ष आहे, इकडे सुंदर दिसतोय, इकडे माझे काका मधू काका आहेत. असा आमचा सगळा परिवार एकत्र गणपती बसतो आमच्या या घरामध्ये आणि त्यासाठी आम्ही निघालो आहोत.
सुरू करा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आम्ही गणपती आणण्यासाठी निघालो तर आमच्याबरोबर हा टेम्पोमधूनच जातो आम्ही. बाजा असतो गावचा आमचा, खालू बाजा प्रसिद्ध असा. आणि बरोबर हे आमच्या हे कुटुंबाचे मेंबर आहेत सगळे इथे. आमचा नवीन सभासद आहे परिवारामधला, श्री आमच्याबरोबर आला आहे, श्रीनय
गणपती बाप्पा मोरया.
काकाबरोबर. पुढच्या वर्षी आणखीन एक सभासद येईल. गणपती बाप्पा.
मोरया.
तर चला मित्रांनो, आम्ही आता चाललोय टेम्पोने. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती आणण्यासाठी निघालो आहोत आम्ही. आता आम्ही आमच्या टेम्पोने चाललोय, टेम्पोमध्ये बसलो आहोत, गावाच्या बाहेर निघतोय. आणि हा सुंदर असा गावाच्या बाहेर निघतानाच तुम्हाला दिसेल नजारा, असा वळणदार असा असणारा हा रोड रस्ता. त्याबरोबर आम्ही, माझ्याबरोबर माझे काका आणि आमचं संपूर्ण कुटुंब आहे.
कुटुंब परिवार मागे बसलेला आहे.
आता आम्ही आमच्या माझं गाव आहे कासरे, तालुका महाड, जिल्हा रायगड. आमच्या गावाच्या जवळच असलेले नाते सुप्रसिद्ध गाव, तिथे आमच्या गणपतीची मूर्ती आम्ही दरवर्षी जाऊन घेऊन येतो. नाते म्हटलं तर नात्याबद्दल सांगायचं तर पहिले अर्थमंत्री भारताचे सी डी देशमुख यांचं गाव. तर आता आपण डायरेक्ट जाऊन भेटू नात्यांमध्ये, या वळणदार रस्त्यांना घेऊन नात्याच्या दिशेने चाललो आहे. हा वळणदार रस्ता आहे बघा कसा गावचा. खूप चांगलं वातावरण आहे, ऑक्सिजन भरपूर मात्रेत मिळते आम्हाला, जो अगदी मिळतच नव्हता. गावी हा गणपती उत्सव असाच आनंदात साजरा होत असतो. सगळे कुटुंब एकत्र असतात. आमच्या एका परिवाराचा संपूर्ण गणपती उत्सव आहे आणि खूप सारी लोकं आहेत बरोबर. चला
सांदोशीचा आहे भाडा आता.
सांदोशीच
अरे, रस्ता लय डेंजर आहे तो.
सांदोशीला आता जायचं आहे आमच्या भावाला, भाडा आहे त्याला तिकडचा. तिकडे आमच्या गावचं शिवमंदिर आहे.
इथं बस.
आणि या इथे ह्या वळणावरती मस्त अशी झाडी झालेली आहे. आता आम्ही गावापासून आमच्या मेन रस्त्यावरती म्हणजे महाड रायगड रोडवरती पोचू.
रायगड आहे.
आणि हा तुम्हाला दिसतोय समोर तो हा रायगड रोड. या रस्त्याने तुम्हाला किल्ले रायगडवरती जाता येतं. केव्हा तरी ह्या वाटेवरतून महाराज सुद्धा गेले असणार.
आता
आणि हे आमच्या गावाच्या पाट्याजवळ असलेलं हे साई मंदिर.
साई मंदिर.
खूप छान वातावरण. हा रस्त्याचं आता रुंदीकरण झालं आहे, त्याच्यामुळे रस्ता थोडा मोठा आहे. फक्त झाडं तोडलीत म्हणून जरा दुःख आहे रस्त्याच्या, परंतु रस्ता चांगला झाला आहे. समोर तुम्ही बघाल तर धुक्यामध्ये दिसणारा रायगड कदाचित व्हिडिओमध्ये दिसत नसेल, पण तो स्पष्ट डोळ्याने दिसतोय तो. चला पुढे भेटूया आपण नात्याला. आता नाते गावात आम्ही पोहोचलो आहोत. नाते गावाचा रस्ता, लहानपणी ह्याच शा गावात मी शाळेत येत होतो, त्यामुळे हा रस्ता अगदी आला का आठवणीचा पूर येतो.
नदी आली.
नदी आले का आठवणीच्या पुरामध्ये आम्हाला आठवण होते की जेव्हा नदीला पूर यायचा तेव्हा हा जो तुम्हाला दिसतोय बाजूला ब्रिज छोटासा, हा नवीन ब्रिज बांधला आहे आणि हा छोटा ब्रिज आहे. या पुलावरून जेव्हा पाणी जायचं तेव्हा आमच्या शाळेला सुट्टी मिळायची. कधी कधी आम्ही पलीकडे अटकायचो.
हा हा पा पा पा
भाऊराव कर्मवीर भाऊराव पाटील यांची शाळा, ज्या शाळेत आमचं शिक्षण झालं, रयत शिक्षण संस्थेची शाळा होती. खूप आठवणी जडल्या त्या गावामध्ये. आता या प्रसिद्ध अशा नाते गावामध्ये आलो आहे.
रेसिंगला उतरलो कार्यकर्ता बरोबर.
दुतर्फा असलेली ही घरं, शिवकालीन असे गाव आहे. या गावाला तुम्हाला नदीच्या बाजूला तट दिसेल आणि ही घरं जे तुम्हाला पूर्वी फार खूप पन्नास शंभर दोनशे दीडशे वर्षापूर्वीची घरं तुम्हाला दिसतील. दुतर्फा ही घरं आहेत नात्याला. गावामध्ये तुम्हाला दुकानं मिळतील, डॉक्टर आहेत, बँक आहे. समोर दिसते रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक.
कुठे इथंच आणलाय का पुढे?
आता येऊ आम्ही गणपती जिथे आम्ही बुक नाते गावात आलो आहे. आता इथे गणपती आम्ही घेऊन जाणार आहोत. आपला बाजा कुठला आहे रे? नांदगावचा आमचा प्रसिद्ध बाजा आमच्या गणपतीच्या आगमनासाठी आलेले आहेत इथे. थोड्या वेळाने मस्त पेश करा नंतर. ही नातेगावाची असलेली श्री सद्गुरू अनंत महाराजांचे समाधी मंदिर,
समाधी मंदिर श्री सद्गुरू
सुप्रसिद्ध संत अनंत महाराजांचा ही समाधी आहे. आणि हे तुम्ही बघू शकता नाते गावातली असलेली ही जुनी घरं.
कासारे कास कासार.
का इंस्टाला टाकतो का आपल्या युट्यूबला?
गणपतीची मूर्ती आता येते इथे. हे परिवारातले लोक आहेत माझ्या. गणपती आता वाजत गाजत घेऊन चाललोय. गणपतीची मूर्ती आहे इथे, मूर्ती घेतलेली आहे, ठेवलेला आहे इथे. तर टेम्पोने आम्ही पुन्हा आमच्या घरी जाऊ. हा आमचा बाजा. गणपती आता वेशीजवळ आला इथे. गावापासून दूर असल्यामुळे आम्हाला गणपती टेम्पोमधूनच आणावा लागतो. हा बरोबर असलेला कालूचा बाजा आणि हे आमचं गणपती बाप्पा आलेला आहे. आमच्या परिवाराचा एकत्र असा उत्सव असा आहे. आणि माझे काका ज्यांनी गणपती घेतले. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, अरे आले रे आले. तर आमचा बाजावाला एक जोरदार आवाज कान भैर करून सोडणारा प्रसिद्ध असा खालूचा बाजा आमच्या गावात. हे आगमन होते आमच्या घरी गणपतीचं. आता एकदा बाजा सुरू झाला आवाज येणार नाही काय. वाजत गाजत गणपतीचं आगमन.
हे आमचं कुलस्वामीचं मंदिर आहे आणि हा गणपतीचा उत्सव. सवाशिनी तयार आहे तिथे गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी. हसताय ते. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया, आले रे आले. गणपती बाप्पा. माझे बाबा आले तिथे, गणपतीची पूजा करतायत आता आमच्या घरातल्या सवाशिनी. निलिमा गणपती बाप्पाची आरती करते गणपतीच्या आगमनाची. बाप्पा चांगला आरोग्य देवो आम्हाला, नेहमीच आम्हाला सुट्टी मिळो गणपतीच्या चरणी येण्याची. सर्व परिवारातले लोक ही गणपतीची आरती करतात. आई आलेली आहे माझी आरतीसाठी.
खायला आण खायला आण. आमच्या गावात परंपरेनुसार एक दिवस आधी गणपतीची मूर्ती आणतो आम्ही. सर्व परिवार एकत्र होतो. हा खालूचा बाजा प्रसिद्ध आणि परिवारातले आमच्या कुटुंबातील हे नवीन मेंबर, ही सगळ्यात नवीन मेंबर आहे आमच्या परिवारामधली, किती उत्साही आहे. आणि आता मूर्ती आणलेली आहे घरी. हे सगळे परिवारामधली आमच्या काक्या, सुना, आई आणि गणपती बाप्पाचे इथे आगमन घरी झालं आहे. उद्या त्यांची स्थापना होणार. चला आपण मिळूया उद्याच्या प्रोग्राममध्ये, भेटू आपण. चला तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. आमच्या घरी दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी हरताळकीचा आता आज उपवास आहे आणि हरताळकीची स्थापना होणार आहे. गणपतीची मूर्तीचं आगमन आम्ही केलेलं आहे. उद्या स्थापना होईल, पण त्याच्या आदल्या दिवशी हरताळकीचा उपवास आणि हरताळकी देवीची आमच्या इथे स्थापना होते आणि तयारी करते संपूर्ण. तुम्ही बघू शकता इथे मूर्त्या देवाच्या. ही आमचा देवार आहे घरातला गावी आणि ही आईची तयारी आहे सर्व. तर थोड्या वेळानंतर मग आम्ही पूजा अर्चा करू. आता आई हरताळकीची पूजा करत आहे घरी. तिने पूजा मांडली व्यवस्थित. देवाच्या समोरच हरताळकीचा त्यांनी पाटावर मांडले आहेत. पार्वती आणि पार्वती माता आणि सखी यांच्या मूर्त्या आहेत. हरताळकेचं व्रत हे आपल्या शास्त्राप्रमाणे पतीच्या दीर्घायुषासाठी आणि कुमारी मुली करतात ते चांगला नवरा किंवा चांगला पती मिळावा म्हणून करतात. हरताळकीचे व्रत हे अखंड सौभाग्य देणारं व्रत आहे आणि या व्रताची पूजा माझी आई गेले कित्येक वर्ष करत आहे. आता पूजा चालू आहे आईची.
आईने छानपैकी नथ वगैरे घातले पारंपरिक पद्धतीने पूजेसाठी. आमचा देवारा. आता पूजा संपन्न होईल, त्यानंतर मग आरती.
बारीक कर, ढोमसुऱ्या नको.
आई पूजा करते आता. पूजा संपूर्ण मांडून झालेली आहे. इथे पाच फळं ठेवून विधीप्रमाणे गावच्या पद्धतीप्रमाणे लागणारी पानं फुलं आणलेली आहेत. ईश्वर आईला चांगलं आरोग्य, दीर्घायुष्य देवो आई बाबांना आणि तिने केलेली पूजा देवाने मान्य करून घेऊ ही देवाचरणी प्रार्थना. चला मग आता आपण भेटू पुढच्या वर्षी. तोपर्यंत टाटा बाय बाय सर्वांना. हरतालिकेची पूजा करताना बाबा
हो.
हे दरवर्षी बाबा आई बाबा करत असतात गावाला हरतालिकेची पूजा. माझा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व माता भगिनींना सुद्धा माता पार्वती त्यांना अखंड सौभाग्य देवो आणि चांगलं आरोग्य देवो ही प्रार्थना करतो. व्हिडिओ संपवतो आहे. चॅनलला आवडला व्हिडिओ तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.